नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, DA वाढ आणि MSRTC कर्मचाऱ्यांच्या विशेष हक्काची माहिती याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर काय आहे व DA वाढ आणि MSRTC कर्मचाऱ्यांच्या विशेष हक्काची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, DA वाढ आणि MSRTC कर्मचाऱ्यांच्या विशेष हक्काची माहिती. बघा अपडेट काय सांगतोय. महागाईने दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांचे उत्पन्न हे प्रभावित केले आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी महागाई भत्ता म्हणजे DA या ठिकाणी वाढवला आहे. विशेषतः MSRTC कर्मचाऱ्यांसाठी DA वाढ आणि नवीन लाभाची घोषणा झाली आहे. हे अपडेट लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आहे. बघा, राज्य सरकारचा DA वाढीचा निर्णय. संपूर्ण राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्च 2025मध्ये DA 50% वरून वाढवून 53% करण्यात आला होता, जो 1 जुलै 2025 पासून लागू झाला. बघा, अनेक महिन्यांच्या थकबाकीचा समावेश. राज्य सरकारने एरियरसह 7 महिन्यापासूनची थकबाकीही फेब्रुवारी 2025च्या पगारासोबत दिली. यात जुलै 2024 ते जानेवारी 2025 पर्यंतचा समावेश आहे, जो लॉक बजेट सत्राच्या दबावानंतर झाला. बघा, लाभार्थी संख्या सुमारे 17 लाख राज्य कर्मचारी आणि जिल्हा परिषद शिक्षण संस्था कर्मचाऱ्यांना फायदा झाला. बघा, MSRTC कर्मचाऱ्यांसाठी खास घोषणा काय आहे? DA वाढ. MSRTC म्हणजे ST bus कर्मचाऱ्यांना 46% पासून 53% पर्यंत DA वाढ मिळणार. हे जून 2025 पासून प्रभावी होईल. त्यानंतर वैद्यकीय सुविधा सुधारित. कर्मचारी आता महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि धर्मवीर आनंद दिघे मेडिकल रिम्बर्समेंट यापैकी एका योजनेची निवड करू शकतील. यामध्ये 5 लाखपर्यंत कॅशलेस उपचारांचा या ठिकाणी लाभ मिळेल. बघा, हे झालं वैद्यकीय सुविधा सुधारित. त्यानंतर आहे दुर्घटना विमा कवच. 1 कोटी रुपये दुर्घटना विमा म्हणजे मृत्यूपूर्ण अपंगत्वासाठी आणि 80 लाख आंशिक अपंगत्वासाठी उपलब्ध होणार. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी विशेष. निवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या पत्नींना फ्री ST प्रवास आता 12 महिने मिळणार. पूर्वीच्या 9 महिन्याच्या ऐवजी. लाभार्थी संख्या सुमारे 87,000 MSRTC कर्मचारी आणि 35,000हून निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी हा लाभ मिळणार आहे. बघा, या निर्णयाचे महत्त्व काय असणार आहे?
महागाईला सामोरातून प्रत्युत्तर DA वाढीमुळे या वाढत्या खर्चात आराम मिळण्याची शाश्वती. MSRTC कर्मचारी प्रश्नांवर लक्ष. मागील काही महिन्यांमधील आंदोलन आणि मागण्यावर सरकारने गंभीरपणे विचार केला. कार्यालयीन मानसिकता वाढ, विमा, वैद्यकीय सुविधा आणि प्रवासाचा फायदा मिळाल्याने कर्मचारी मनोधैर्य व कार्यप्रणाली या ठिकाणी सुधारू शकते. बघा, राज्यात DA वाढ 1 जुलै 2024 पासून लागू, परंतु देय रक्कम फेब्रुवारी 2025मध्ये मिळाली. MSRTC DA वाढ जून 2025 पासून लागू. या MSRTC कर्मचारी आता प्रवास, विमा आणि वैद्यकीय सुविधांसाठी निवड उपलब्ध. बघा, पुढे काय अपेक्षा असणार आहे? राज्यभरातील इतर विभागांसाठी DA वाढ लागू करण्याचे GR. इतर जिल्हा शासन व संस्था, ZPSS यांनीही MSRTC प्रमाणे फायद्याच्या योजना अंमलात आणण्याची शक्यता. राज्य सरकारने महागाई भत्ता DA 3 टक्क्यांनी वाढवून 53% केल्याने राज्यातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना आणि MSRTC कर्मचाऱ्यांना 7% अतिरिक्त लाभ मिळणार आहे. MSRTC कर्मचाऱ्यांना DA वाढ, वैद्यकीय पर्याय, विमा आणि प्रवास सुविधा हे सर्व फायदे आता लागू झाले आहेत. हे तातडीचे उपाय असून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी अगदी सकारात्मक पाऊल या ठिकाणी ठरले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर. DA वाढ आणि MSRTC कर्मचाऱ्यांच्या विशेष हक्काची माहिती याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.